देशातील हरियाणामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचा एक हाती सत्ता येत आहे. त्यामुळे देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आनंद उत्सव साजरा होत आहे. नांदेड जिल्ह्यातील लोहा मतदारसंघामध्ये लोहा विधानसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख प्रवीण पाटील चिखलीकर यांच्या वतीने भव्य आतिषबाजीसह भव्य दिव्य जल्लोष कार्यकर्ते लोहा शहरातील बसस्थान मुख्य चौकामध्ये साजरा करत आहेत. काय सांगताल, एक हाती सत्ता हरियाणामध्ये आलेली आहे.
लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी जे काही नेरेटिव्ह या ठिकाणी पसरवण्यात आलेले होते आणि मग त्याच्यामध्ये 400 पारचा नारा होता, तर आमच्या सर्व संविधान बदलणार अशा पद्धतीचा एक नेरेटिव्ह सेट केला. मुस्लिम बांधवामध्ये चुकीचा नेरेटिव्ह सेट केला. वेगवेगळ्या समाजामध्ये या ठिकाणी वेगवेगळे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा भारतातल्या जनतेने या ठिकाणी या जगाचं नेतृत्व आदरणीय मोदीजी साहेब यांच्या हाती तिसऱ्यांदा ही भारताची सगळं बागडोर त्यांच्या हातात दिली आणि तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन केलं आणि त्याच्यानंतर ही पहिलीच या ठिकाणी निवडणूक या ठिकाणी विधानसभेची झालेली आहे. जम्मू काश्मीरमध्ये जो काही हे झाला, परंतु जम्मू काश्मीरमध्ये आम्हाला त्या ठिकाणी अतिशय चांगलं यश त्या ठिकाणी भेटलं. पूर्ण यश जरी नाही भेटलं तरी आमच्या अपेक्षापेक्षाही आम्हाला चांगलं त्या ठिकाणी यश भेटलेलं आहे. आणि हरियाणामध्ये सुद्धा जे काही विरोधकाकडून प्रचार होत होता की हरियाणामध्ये काही डेव्हलपमेंट केल्या नाहीत, हरियाणामध्ये भाजप विरोधी वातावरण आहे, हरियाणामध्ये जसं आता महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न चालू आहे, त्या पद्धतीचा नेरेटिव्ह हरियाणामध्ये सुद्धा सेट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आला. परंतु हरियाणाच्या जनतेने आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाला 90 पैकी 49 जागेवरती या ठिकाणी निवडून दिलं आणि आमचं 48 जागेवरती आणि या ठिकाणी स्पष्ट बहुमत या ठिकाणी आम्हाला दिल्याबद्दल आम्ही लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं हरियाणातील सर्व जनतेचे या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आम्हाला या ठिकाणी खूप आनंद झालेला आहे. तो आनंद उत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केलेला आहे.
महाराष्ट्राच्या निवडणुकीसाठी हरियाणा एक ट्रेलर आहे असं बोललं जात होतं आणि जो हरियाणामध्ये प्रकार आहे तो महाराष्ट्रामध्ये, तिथला जाट समाज आहे आरक्षण मागतो, तिथला शेतकरी आहे ते नाराज आहे असं निगेटिव्ह होतं आणि एक्झिट पोल आले होते, परंतु आश्चर्यचकित विजय झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती राहणार आहे, जसं तिथला मराठा समाज असेल, मुस्लिम असेल, हे विरोधात आहे असं विरोधकांकडून बोललं जातं.
मी तेच म्हणतोय ना, जो हरियाणामध्ये निवडणुकीच्या आधी जो निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता तोच प्रयत्न आता महाराष्ट्रामध्ये पण चालू आहे आणि हरियाणापेक्षाही चांगली अतिशय उत्तम या ठिकाणी आपल्याला निकाल बघायला भेटतील. त्याचं कारण असं आहे की जमिनीवरती कुठलाही विरोधक जाऊन बघत नाही आहे. तुम्ही नेरेटिव्ह सेट करता म्हणजे समाजामध्ये नेरेटिव्ह सेट करता, एखाद्या विशिष्ट समाजाचा, सगळ्या समाजाचे मंडळी सगळ्याच पक्षात आहेत. जसे माझ्या समाजाचे लोक काही भाजपमध्ये आहेत तर काही काँग्रेसमध्ये पण आहेत, वेगवेगळ्या पक्षामध्ये आहेत, वेगवेगळ्या समाजाचे मंडळी वेगवेगळ्या पक्षात असतात. त्यामुळे समाजामध्ये डिवायडेशन करण्याचं राजकारण आता राहिलं नाही. हा देश हा तरुणाचा देश झालेला आहे, हा राष्ट्र महाराष्ट्र हे तरुणाचं महाराष्ट्र झालेला आहे. या ठिकाणी मोदीजींनी नारा दिला की महिलांना सबल करायचं, महिलांना बळकट करायचं, महिलांना शिक्षण द्यायचं, महिलांच्या जन्माचं स्वागत. आणि आता ज्या पद्धतीनं मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजना होती त्या पद्धतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना झाली आणि त्याचा अतिशय उत्तुंग प्रतिसाद या ठिकाणी बघायला भेटतो. आज लोह्यामध्ये आपण 8 दिवसापूर्वी कार्यक्रम घेतला, आपण त्याचे सगळेजण साक्षीदार आहोत. एवढ्या महिलांमध्ये प्रचंड उत्साह आहे आणि ग्रामीण भागामध्ये पण आम्ही पाहतो अतिशय महिलांमध्ये उत्साह आहे. आज शेतकरी वर्ग सगळा सुखी आहे, सोयाबीनला अनुदान आलेलं आहे, कापसाला अनुदान आलेलं आहे, मोदीजीचे पैसे पडलेले आहेत, महिलांना आता 7,500 पडलेले आहेत, पुरुष शेतकरी वर्गांना आता जवळपास 7,500-8,000 रुपये प्रत्येकाच्या अकाउंटला पडलेले आहेत. त्यामुळं जे काही मध्यंतरी थोडंसं राहिलं होतं, सोयाबीनचा विषय मागं पडला होता आचारसंहितेमुळं, परंतु आता नेतृत्वानं महायुतीच्या सर्व नेत्यांनी हे निर्णय पटपट घेतले आणि त्या ठिकाणी मग असे अनेक निर्णय आहेत. सरपंच उपसरपंच असतील, कोतवाल असतील, यांच्या मानधनामध्ये वाढ, पोलीस पाटलांच्या वाढ, जे अनेक पिढ्या पिढ्या म्हणजे मला असं वाटतं की पिढ्यानपिढ्या ही मागणी होती, ती मागणी या ठिकाणी त्यांनी तयार करून दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं आता शेतकऱ्यामध्ये असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे वेगवेगळ्या समाजामध्ये वेगवेगळे कार्य करणारे शेतकरी असतील, शेतमजूर असतील, व्यापारी असतील, महिला वर्ग असेल, विद्यार्थी असेल, सुशिक्षित बेजार असतील, या सगळ्यामध्ये आता एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे.
या विजयामुळे आपला आत्मविश्वास वाढला असेल. आता लोहा कंधारमध्ये डझनभर उमेदवार आहेत, कशी परिस्थिती राहणार आहे? मागे तुमचं नावात चर्चा होती की तुम्हीच विधानसभा लढविणार आहात, काय आहे या प्रसंगी तुम्ही काय सांगताल?
नाही, आता लोहा कंधार कसं असतं की दिवाळीच्या दिवशी शिमगा करायचा नसतो. आज दिवाळीचा दिवस आहे, शिमगाचा दिवस उद्या आपण साजरा करू, परंतु जोपर्यंत मैदान सुरू होणार नाही, जोपर्यंत जसं हलगी वाजत नाही तोपर्यंत कोण लंगोट बांधून मैदानामध्ये उतरते तोपर्यंत आपण कंधार लोह्यातल्या कार्यकर्त्यांनी आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनेक निवडणुका बघितल्या आहेत, अनेक उमेदवार बघितले आहेत, मी मी म्हणणारे उमेदवार या ठिकाणी पाहून गेलेले आहेत. त्याच्यामुळं मला असं वाटतं की पुढची निवडणूक आता मला वाटतं आचारसंहिता 14-15 तारखेला लागेल, त्याच्यानंतर आणखीन आता हे स्पष्ट होईल की कोण कोण उमेदवार कुठं उभा टाकणार आहे, कोण कुठल्या पक्षात राहणार आहे, कोण कुठल्या पक्षात जाणार आहे. जे जिथं आहेत तिथं ते सुद्धा सुखी नाही आहेत, प्रत्येकाचं वेगवेगळं चालू आहे. एका आपल्या तालुक्यात तर नवीनच बघायला भेटले, नवरा एका पक्षात गेला आणि बायको एका पक्षात गेली. आता एकमेकांनी एकमेकाच्या विरोधात निवडणूक लढवणे म्हणजे बस झालं, एवढं तालुक्याला बघायचं राहू नये एवढीच आमची इच्छा आहे. आजचा दिवस नको, आपण उद्या नंतर निवांत त्याच्यावर बोलू.
कोण कुठे जाईल असं तुम्ही म्हणताय, सर्वसामान्य जनतेसह कार्यकर्ते संभ्रमात आहेत. तुमच्या नावाची म्हणजे चिखलीकर कुटुंबाची खूप चर्चा होती की तुम्ही काँग्रेसमध्ये जाणार आहात. आज परिस्थिती ही घडलेली आहे, उद्याचं काय राहील निर्णय?
विषय असा आहे की आम्ही सगळ्याच पक्षात राहिला असल्यामुळे सगळ्याच पक्षामध्ये आमचे हितचिंतक आहेत, शुभचिंतक आहेत, विरोधक पण आहेत. आता आम्ही दुसऱ्या पक्षात जाणार ही चर्चा आमचे कार्यकर्ते करण्यापेक्षा विरोधक जास्त करायले. परंतु एक गोष्ट अशी असते की जेव्हा आपण एखादं नेतृत्व, कारण की चिखलीकर साहेबांनी सांगितलं की मी भारतीय जनता पक्षामधून निवडणूक लढणार हे त्यांनी स्पष्ट केलं. लोकसभेच्या पराभवाच्या नंतर आदरणीय या आपल्या जिल्ह्याचे खासदार आदरणीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं आकस्मिक मृत्यू झालं, त्यांचं दुःखद निधन झालं आणि त्याच्यामुळे ही जी जागा राखीव झाली आणि त्याच्या निमित्तानं सुद्धा चर्चा करण्यात आला आणि विरोधकच चर्चा करत आहेत की चिखलीकर साहेब पोटनिवडणुकीला जाणार आहेत. परंतु आम्ही नेतृत्वाला विनंती केली, नेतृत्वानं सुद्धा आमची विनंती मान्य केली की बाबा तुम्ही आता कंधार लोहा निवडणूक लढवा. त्याच्यामुळे चिखलीकर साहेब हे कंधार लोहा निवडणूक भाजपप्रिय जनता पक्षाकडूनच लढवणार आहेत आणि ते लढवणार असल्यामुळं त्यांचे ज्यांना ज्यांना उमेदवार व्हायची इच्छा आहे त्याच्यातले अर्धे उमेदवाराचे तर आपल्या ग्रामीण भागामध्ये अवसान करू गेलं म्हणतात, तशी परिस्थिती झाली. त्याच्यामुळं बिया बुजण्याचे पहिले फडफडात आहे अशी परिस्थिती आपल्या तालुक्यात आता सध्या चालू आहे.
आज ही जो आनंद उत्सव असेल या प्रसंगी तुम्ही काय सांगताल? प्रवीण पाटलांची इच्छा आहे का लोहा कंधार विधानसभा लढविण्याची?
आम्ही ज्या नेतृत्वामध्ये काम करत असतो, आम्ही आदरणीय चिखलीकर साहेबांच्या नेतृत्वात काम करत असतो. आजपर्यंत आम्ही अपक्ष म्हणून काम केलं आणि त्या ठिकाणी मग आता किरण सावकार वटमवार असतील, ते नगराध्यक्ष होते, केशवरावजी मुकदम असतील, आता दत्तावाले जे आहेत, बाकी सर्व सहकारी, एखाद्याचं नाव राहिलं तर ते चुकीचं होणे. आम्ही व्यक्तिनिष्ठ प्रेम करणारे मंडळी आहोत, आम्ही पक्षनिष्ठ नाही. परंतु आज आम्ही भारतीय जनता पक्षात आलो तर आम्ही त्या पक्षाच्या विचाराशी जुळलेले आहोत. आम्ही त्या पक्षनिष्ठ, आम्ही आज आम्ही सांगतो की आम्ही भारतीय जनता पक्षाचे पक्षनिष्ठ आहोत. पहिले इतके दिवस आम्ही व्यक्तिनिष्ठ म्हणून काम केलं, परंतु आता आम्ही पक्षनिष्ठ आहोत आणि आम्ही भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी जुळलेलो आहोत. त्याच्यामुळं आम्हाला असं सगळ्यांनी आम्ही ठरवलं, पक्षाने सुद्धा आम्हाला त्याच्या हे सांगितलं की तुम्ही ठरवा निवडणूक कोण लढवणार आहे. तेव्हा आम्ही सगळं प्रमुख कार्यकर्ते असतील आमचे जेवढे
मी तेच म्हणतो, प्रवीण पाटलांची इच्छा आहे का निवडणूक लढवण्याची?
या ठिकाणी मी विधानसभेचा विधानसभा प्रमुख होतो भारतीय जनता पक्षाचा, तेव्हा चिखलीकर साहेब हे खासदार होते. परंतु चिखलीकर साहेबांनी कंधार लोह्याची निवडणूक लढवावी, त्याचं कारण असं आहे की राजकीयदृष्ट्या हा आपला मतदारसंघ मग भाई केशवरावजी धोंडगे साहेबापासून असेल, एक आपल्या याला एक इतिहास आहे आणि काही फाटके तुटके लोक आता याले त्यांना राजकारणाचा धचा मा माहीत नाही, असे लोक येऊन राजकारण गढूळ केलेलं आहे. आणि आता या राजकारणातली गढूळ झालेल्या राजकारणाला जर आपल्या ग्रामीण भागामध्ये गढूळ पाणी झाले तर त्रुटी फिरवतात आणि त्रुटी फिरवल्यावर ते पाणी शुद्ध होते. तर तशी त्रुटी फिरवायची असेल तर चिखलीकर साहेबांनाच उभं टाकावं असा आग्रह माझ्यासह सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि साहेबांनी त्याला आमच्या आग्रहाला होकार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे या ठिकाणून आदरणीय चिखलीकर साहेब निवडणूक लढवणार आहे.
हे होते प्रवीण पाटील चिखलीकर, भारतीय जनता पक्षाचे ते प्रमुख आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की सर्व कार्यकर्ते व या भागातील जनता आणि मी सुद्धा असं म्हणतो की प्रताप पाटील चिखलीकर यांनी विधानसभा निवडणूक लढवावी. हा आनंद उत्सव हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय झाल्यामुळे होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला?